नमस्कार, मी अक्षता पांढरे. सकाळच्या लाईव्ह मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या या लाईव्ह मध्ये आपण अनेक महत्त्वाच्या विषयांवरती पाहणार आहोत, परंतु लाईव्हला सुरुवात करण्याआधी आपण भारताच्या विजयावरती बोलणार आहोत. भारत विरुद्ध पाकिस्तान आशिया कप 2025चा सामना झाला. यावेळी भारताचा दणदणीत असा विजय झाल्याचं पाहायला मिळालं. पाकिस्तानचा 5 विकेट्सनं भारतानं जो आहे तो पराभव केला. खरं तर ही मॅच जी आहे म्हणजे पाकिस्तान विरुद्ध भारत विरुद्ध पाकिस्तान हा जो सामना जो होता तो अनेक अर्थांनी महत्त्वाचा ठरला होता, कारण की पहलगाम हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तान सामना होऊ नये अशी मागणी जी आहे ती सुरू होती. परंतु तरी सुद्धा क्रिकेट असोसिएशननं जी आहे हा निर्णय घेतला होता. या निर्णयावरून अनेक टीका टिप्पणी सुद्धा झाल्याचं पाहायला मिळालं होतं. परंतु अखेर भारतानं पाकिस्तानवरती विजय मिळवला. दुबईमध्ये हा सामना पार पडला होता. या सामन्यानंतर अनेक नाट्यमय घडामोडी सुद्धा पाहायला मिळाल्या होत्या. म्हणजे क्रिकेट सामन्यादरम्यान पाकिस्तानच्या काही क्रिकेटर्सनं विमान पडल्याच्या खाणाखुणा ज्या आहेत त्या केलेल्या होत्या, ट्रोल करण्याचा प्रयत्न केला होता. परंतु त्याला आपण मॅच जिंकल्यानंतर भारताच्या क्रिकेटरने सुद्धा तसाच जो आहे तो रिप्लाय दिल्याचं पाहायला मिळालं. ज्या पाकिस्तानच्या क्रिकेटरनं भारताला ट्रोल केलं होतं त्याच क्रिकेटरची विकेट घेऊन बुमराहनं जे आहे त्याला प्रत्युत्तर दिल्याचं पाहायला मिळालं होतं. एवढंच नाही, एक मोठी घडामोड या सामन्यावेळी पाहायला मिळाली. म्हणजे भारतानं विजय मिळवल्यानंतर ट्रॉफी घेण्याची जेव्हा वेळ होती त्यावेळेस भारतीय क्रिकेटर्सनी जे आहे ते ट्रॉफी घेणं नाकारलं, कारण की त्यावेळी त्या स्टेजवरती पाकिस्तानचे मंत्री आणि जे क्रिकेट असोसिएशनचे सदस्य आहेत पाकिस्तानचे ते होते आणि त्यांच्या हस्ते ट्रॉफी जी आहे ती देण्यात येणार होती. परंतु भारतीय संघानं आपली भूमिकेवर ठाम राहिले आणि ट्रॉफी आहे ती त्यावेळी स्वीकारली नाही. परंतु त्याच्या ताज्या अपडेटनुसार भारतीय संघाला ट्रॉफी जी आहे ती मिळाल्याचं पाहायला मिळते. इकडे आपण महाराष्ट्रात पाहिलं तर पावसाचा धुमाकूळ पाहायला मिळतोय. अनेक मराठवाड्याला मोठ्या प्रमाणावरती फटका या पावसाचा पाहायला मिळालाय. आता मधले 2 दिवस जरा पावसाचा जोर जो आहे तो कमी पाहायला मिळाला होता. पाणी काही भागामध्ये ओसरल्याचं पाहायला मिळालं होतं. परंतु आज पुन्हा एकदा सोलापुरामध्ये पूरस्थिती जी आहे ती निर्माण झाल्याचं पाहायला मिळते. सीना नदी पात्रामध्ये जवळपास 1,80,000 क्युसेक पाण्याचा विसर्ग होणार असल्याची माहिती देण्यात आलेली आहे. त्यानंतर आता सोलापूर विसापूर विजयपूर महामार्ग जो आहे तो पुन्हा एकदा त्या महामार्गावरती पाणी सोलापूर जिल्हा प्रशासनानं सतर्कतेचा इशारा दिला. याविषयी जी माहिती आहे आमचे प्रतिनिधी विश्वभूषण लिमये यांनी यावेळी ग्राउंड रिपोर्टचा आढावा घेतला आहे. आपण स्क्रीनवरती पाहू शकता तिथली परिस्थिती.
मराठवाड्याला याचा मोठा फटका बसल्याचं पाहायला मिळते. अशात सोलापूर जिल्ह्यातील सीना नदीला पुन्हा एकदा पूर आल्याची परिस्थिती आहे. या परिस्थितीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी विश्वभूषण लिमये यांनी. आपण पाहू शकतो टीव्ही स्क्रीनवरती.
नदीकाठी पुन्हा एकदा महापुराचा धोका निर्माण झालेला आहे. सीना नदी पात्रामध्ये 1,80,000 क्युसेकचा विसर्ग जो आहे तो करण्यात आलेला आहे आणि आपण सध्या बघू शकताय की सोलापूर विजापूर राष्ट्रीय महामार्गावरील हत्तूर वडकबाळ जो ब्रिज आहे तो आता पूर्णतः पाण्याखाली गेल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. खरं तर जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी अशी माहिती दिलेली होती की पुन्हा एकदा सीना नदीकाठच्या गावांना पुराचा इशारा जो आहे तो देण्यात आलेला आहे आणि त्यामुळं इकडच्या नदीकाठच्या गावांना स्थलांतरित केलं गेलेलं आहे. आपण दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकताय, आपण हत्तूर ब्रिज या ठिकाणी आहोत आणि आपण जर बघितलं तर आजूबाजूची जी दुकानं आहेत ती पूर्णतः पाण्याखाली गेल्याचं चित्र पाहायला मिळते. खरं तर दोन्ही बाजूची वाहतूक जी आहे ती आता थांबवण्यात आलेली आहे. सोलापूर आणि विजापूर हा कर्नाटकला जोडणारा जो मार्ग आहे तो आता पुन्हा एकदा या ठिकाणी पोलीस प्रशासनाने बंद केल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळते. खरं तर बॅरिगेट्स जे आहेत ते त्या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. त्यामुळे सोलापूरकडे विजापूरकडून येणारी वाहतूक आणि सोलापूरहून विजापूरकडे जाणारी वाहतूक जी आहे ती पूर्णतः बंद झाल्याचं चित्र पाहायला मिळते. एकूणच आपण जर बघितलं तर सध्या या ठिकाणी हत्तूरचा जो ब्रिज आहे तो पूर्णतः ओव्हरफ्लो झालेला आहे. त्यामुळे ही जी वाहतूक आहे ती ठप्प करण्यात आलेली आहे आणि सध्या जे आहे विजापूर सोलापूर महामार्ग पूर्णतः पाण्याखाली गेल्यानं इकडची वाहतूक जी आहे ती पूर्णतः बंद केल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. कॅमेरा पर्सन तौसिफ शेखसह विश्वभूषण लिमये, साम टीव्ही न्यूज, सोलापूर.
अशा पद्धतीनं महाराष्ट्रातील अनेक भागामध्ये जे आहे ते पुराचं पाणी जे आहे असल्याचं पाहायला मिळतंय. नाशिक असेल, नाशिकमध्ये गोदावरीमध्ये विसर्ग जो आहे तो वाढवण्यात आल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे नाशिक शहरातही पूर परिस्थिती आहे. इकडे सोलापूर असेल, धाराशिव असेल, इथली परिस्थिती सुद्धा बिकट आहे. अनेक भागामध्ये रेस्क्यू ऑपरेशन अजूनही सुरू आहे. अनेकांचे संसार उद्ध्वस्त झालेले आहेत. त्या पार्श्वभूमीवरती जे आहे मदत किट जे आहे ते किट संसार उपयोगी साहित्य असेल किंवा राशन असेल ते पोहोचवण्यात येतोय. या किटच्या संदर्भामध्येच एक व्हिडिओ जो आहे ज्योती वाघमारे, शिवसेना शिंदे गटाच्या प्रवक्त्या आहेत ज्योती वाघमारे यांचा एक व्हिडिओ जो आहे तो व्हायरल होतोय. यामध्ये त्या जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्याशी बोलताना पाहायला मिळत आहेत. किट वाटपाच्या मुद्द्यावरून ज्योती वाघमारे यांनी जिल्हाधिकाऱ्यांनी फोन केला होता. मोजकेच किट वाटपावरून त्यांनी फोन केला होता, परंतु यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनीच ज्योती वाघमारे यांचा समाचार घेतल्याचं पाहायला मिळतं. आपण पाहू शकतो तो व्हिडिओ कशा पद्धतीने जिल्हाधिकाऱ्यांनी ज्योती वाघमारे यांच्या ज्या फोनला आहे ते उत्तर दिलं.
ते सांगणार की पंचनामे झाले नाही, कारण आम्ही सरसकटच करणार हा ना.
बर.
आदेश नाही.
शकणार, पण सरसकट करणार.
हां, बर.
आणि त्यांना मंगळवारी किंवा बुधवारी, हा ना, हे मंगळवारी किंवा बुधवारी पासून त्यांच्या अकाउंटमध्ये 5-5 हजार रुपये जाणे सुरू होईल.
हम्म हम्म हां हां
पण ना तुम्हाला हे मतलब माहिती असलं पाहिजे. ठीक आहे, तुम्ही तिथे उभा आहात, लोक तुमच्या समोर आहेत, पण आता आमच्या जे प्रायोरिटी आहे ना, प्राधान्य जे आहे ना, तो आहे माढा करमाळा, जिथे एवढा जास्त मोठा पूर झाला होता आणि पुन्हा पूर येत आहे.
हां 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 हो. हम्म
पुन्हा ते उद्या, आज रात्रीपर्यंत, उद्या पहाटेपर्यंत पुन्हा तोच परिस्थिती निर्माण होत आहे, कारण धाराशिव आणि अहिल्यानगर मोठा पाऊस रात्रभर झालाय, है ना.
हम्म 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 हो.
तर तुम्ही तिथे आप लीडर है, आप लोगों को थोड़ा समझाओ की भाई ये परिस्थिती, ऐसा नको की मी कलेक्टरला कॉल केला आणि तुम्ही बोला कलेक्टरशी, है ना, ही पद्धत नसते.
नहीं नहीं सर, मी समजून घेते, समझा रहे हैं, लेकिन सर मेरी आपसे रिक्वेस्ट ये है, मी आपल्याला विनंती ही आहे की जेवणाचे किट साहेब सगळ्यांना पाठवा.
उनको समझा दो, उनको समझा दो कि तांदूळ और गेहूं मिल रहा है. हा, हो.
3000 लोक आहेत, 500-600 पाठवल्यावर कसं
जेवणाचे किट्स 3000, ऐका ना मॅडम, ऐका ना मॅडम, जेवणाचे किट्स 3000 लोकांना देणे शक्य नाही आहे, म्हणून आम्ही तांदूळ देतो आणि गहू देतो, हा ना, आणि बाकी एनजीओला सांगतो हे करतो.
सर? ते पण पोचायला 2 दिवस लागतील. आम्ही पण मदत घेऊनच आलोय सर.
तर ऐका ना, ऐका, एक काम करा ना, एक काम करा ना, तुमच्या शिवसेना पार्टी च्या मार्फत तुम्ही करा ना तिथे, तोपर्यंत आम्ही हे करतो.
हां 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 सर, मदत घेऊनच आलोय सर. तुम्ही सांगायच्या आधी आम्ही किट घेऊन आलोय.
नाही नाही नाही, तुम्ही तुमच्या पार्टीच्या मार्फत तिथे 3000, ऐका ना, ऐका ना, ऐका ना, तुम्ही 3000 लोकांची आता मदत करा, 2-3 दिवसात आमचे सगळे सिस्टम होईल, हा ना, तोपर्यंत तुम्ही मदत करा.
पार्टीकडूनच मदत घेऊन आली आहे साहेब. सर, आम्ही मदत करायलाच आलोय. तुम्ही म्हणजे तुम्ही आम्हाला हे सांगायच्या आधीच आम्ही मदत करायला आलोय.
नाही नाही, तो होत नाही, तसा होत नाही, तसा तसा होत नाही, नाही तेवढा होत नाही, मला माहित आहे ना.
किट घेऊन आलोय साहेब आम्ही.
तुम्ही थोडा समज, किती किट घेऊन आलाय तुम्ही?
साहेब, आम्ही पूर्ण जेवणामध्ये नाही, आम्ही अन्नधान्याचे किट घेऊन आलोय साहेब.
किती किट, किती किट, किती किती किट, किती किट?
आता सध्याला आम्ही 200 आणले साहेब. आम्ही पूर्ण महाराष्ट्रात वाटतोय
आणि तिथे किती लोक, आणि तिथे किती लोक आहेत?
साहेब. आम्ही पूर्ण महाराष्ट्रात वाटतोय किट.
तिथे किती लोक? अरे तो तुम्ही तर इथे ना, पूर्ण महाराष्ट्राचे लीडर तुम्ही नाही आहात ना, तुम्ही तिकडे किती लोक आहेत आता?
हॅलो
3000. आणि तुम्ही आणलाय 200 किट, मग कसा होणार?
त्यांना ते सांगा 750ची गरज आहे, 300 आले.
साहेब, आम्ही बाकीच्यांना पण देऊ, पण प्रशासनाची नाही का साहेब जबाबदारी?
आता ऐका ना, ऐका ना, नाही नाही नाही, ऐका ना, प्रशासन तर आम्ही करत आहोत ना, शेल्टर होम मध्ये देत आहोत, प्रत्येक कुटुंबाला आम्ही 10 किलो तांदूळ, 10 किलो जेवण देत आहोत.
हा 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 हा
2-3 दिवसात 5000 रुपये त्यांच्या अकाउंटमध्ये जाणार.
हम्म.
3000 लोक आहेत, तुम्ही 200 लोकांचे किट आणलाय, तर कसा मदत होईल सांगा मॅडम मला. म्हणून मॅडम ते वाढवा, हा ना, तुमच्या मदत वाढवा.
साहेब, परंतु मला सांगा, वैयक्तिक मदत ही सगळ्यांना होणार आहे का साहेब?
आणि नाही नाही नाही, तुम्हाला तो करावे लागेल, फक्त तिथे कॉल करून होणार नाही.
नाही, आम्ही तर करू साहेब, आम्ही तर करूच, परंतु हा
ती परिस्थिती, ऐका ऐका मॅडम, ऐका, बोलू द्या मला, मी कलेक्टर बोलतोय, बोलू द्या मला आता, हा ना.
बरोबर आहे साहेब, आपण कलेक्टर आहात म्हणूनच आम्ही आमचं दुखणं सांगतोय तुम्हाला.
ऐकून घ्या मॅडम, ऐकून घ्या मॅडम, ऐकून घ्या, ऐकून घ्या. हे तो वेळ नाही की प्रशासनने काय केलं, ते तुमचं नेहमीच्या जे राजकारण आहे त्यामध्ये बरोबर आहे.
आम्ही अजिबात राजकारण करत नाहीये साहेब.
आता ऐकून घ्या, आता जे वेळ आहे ना तिथे उभे होऊन मदत करण्याची आहे, हा ना.
मदत करण्यासाठी चालू आहे साहेब.
तर तुम्ही 200 किट, 3000 लोकांमध्ये तुम्ही 200 किट वाटप करतात आणि मला कॉल करतात.
साहेब, आम्ही सगळ्यांना वाटतोय.
3000 ते लवकर 1000 पॅकेट करा तिथे आणि लोकांना द्या, तोपर्यंत आम्ही देत आहोत.
आम्ही तर करू ना साहेब, आम्ही पण नक्कीच करू. आमच्या परीनं जेवढं होतंय तेवढं आम्ही करतोय आणि तुम्ही सुद्धा बाकीच्यांना करा, ही आमची तुम्हाला पण विनंती आहे साहेब.
200 किट तुम्ही देतात मॅडम, वाढवा तुमचा, वाढवा, मदत वाढवा. आमच्या पूर्ण ताकद लागलाय, बरोबर, पाटणीमधून आम्हीच लोकांना काढलाय, तुम्ही नाही काढलाय.
हो हो हो
आता वाढवा तुमच्या मदत.
हो, आम्ही आमची मदत पण वाढवतोय साहेब. हो, वाढवतोय.
महाराष्ट्रातील या पूरपरिस्थितीबद्दल सांगायचं झालं तर मराठवाड्यातील अनेक जिल्हे जे आहेत ते या पूरस्थितीने जे आहे ते बाधित झाल्याचं पाहायला मिळतंय. याच दरम्यान बीडमध्ये आपण येऊयात. मराठवाड्यामधील एक जिल्हा जो सध्या गुन्हेगारीच्या अनेक घटनांनी चर्चेत आल्याचं पाहायला मिळतंय. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणानंतर गुन्ह्यांची मालिका जी आहे त्या बीड शहरामध्ये पाहायला मिळालं होतं. बऱ्याचदा टीकाही झाली की बीडचा बिहार होतोय, कारण की वाढत्या हत्येच्या गुन्हेगारीच्या घटना ज्या आहेत त्या बीडमधून सतत समोर येत आहेत. अशातच काहीच दिवसांपूर्वी Yash Dhaka या तरुणाची वर्दळीच्या भागामध्ये म्हणजे भर चौकामध्ये हत्या करण्यात आली होती. मित्राच्या वाढदिवसाच्या पार्टीमध्ये काही वाद झाला होता आणि या वादातूनच काही तरुणांनी जे आहे ती Yash Dhaka या तरुणाची हत्या केली. भर चौकामध्ये रात्री 9च्या सुमारास बीडच्या शहरातील माने कॉम्प्लेक्स परिसरामध्ये ही हत्या घडवून आणली होती. Yash Dhaka हा देवेंद्र ढाका जे पत्रकार आहेत त्यांचा मुलगा आहे आणि त्याच्याच काही मित्रांनी, काही ओळखीच्या लोकांनी जी आहे ती हत्या केल्याचं पाहायला मिळते. या हत्येचा व्हिडिओ जो आहे तो आता समोर आल्याचं पाहायला मिळतंय की कशा पद्धतीनं काही जणांनी मिळून भर चौकामध्ये रात्रीच्या सुमारास आसपास अनेक लोक होते, त्यांच्या समोरच याची चाकू घुपसून, पोटामध्ये चाकू घुपसून जी आहे ती हत्या करण्यात आली. या हत्येचा व्हिडिओ आता समोर आलाय. आपण पाहू शकतो स्क्रीनवरती या हत्येचा व्हिडिओ. अशा पद्धतीनं Yash Dhaka या तरुणाची जी आहे ती हत्या करण्यात आली. आता या हत्या प्रकरण प्रचंड तापल्याचं पाहायला मिळतंय, कारण की या हत्या प्रकरणामध्ये जो आरोपी आहे तो शिवसेना शिंदे गटाच्या बीड युवा अध्यक्ष असल्याची चर्चा जी आहे ती सुरू झाली आहे. असे आरोप होत आहेत. आरोपी अजूनही पोलिसांच्या ताब्यात नसल्याची माहिती आहे, परंतु या हत्या प्रकरणामध्ये राजकीय कनेक्शनची चर्चा जी आहे ती सुरू झाल्याचं पाहायला मिळते. आपण सुरुवातीला पाहिलं तर याआधी सुद्धा बीडमधल्या गुन्हेगारीच्या घटनांमध्ये राजकीय कनेक्शनची चर्चा बऱ्याचदा झाली होती. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराड जे आहे ते मुख्य आरोपी म्हणून समोर आला होता आणि वाल्मिक कराड यांच्यामुळे Dhananjay Munde आहेत जे गोत्यामध्ये आल्याचं पाहायला मिळालं होतं. या प्रकरणामुळे Dhananjay Munde यांना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला होता. विरोधकांनी हा मुद्दा उचलून धरला होता. यासोबतच महायुतीतले आमदार जे आहे सुरेश धस यांनी देखील जो आहे देशमुखांच्या हत्या प्रकरणाचा मुद्दा उचलून धरला होता आणि त्यामुळेच कुठेतरी Dhananjay Munde यांना आपला मंत्रिपदाचा राजीनामा जो आहे तो द्यावा लागला होता. त्यानंतर सतीश भोसले उर्फ खोक्या प्रकरण असेल, या खोक्या प्रकरणामुळे सुरेश धस सुद्धा रडारवरती आलेले होते.
त्या खोक्या म्हणजे सतीश भोसले जे आहे ते अनेक कारनामे समोर आले होते. त्याच्यावरती वन विभागानं सुद्धा कारवाई केल्याचं पाहायला मिळालं होतं. एका मारहाणीच्या घटनेचा व्हिडिओ, एका व्यक्तीला मारहाण करताना, बॅटनं मारहाण करतानाचा व्हिडिओ त्याचा व्हायरल झाला होता. अशा अनेक प्रकरणांमुळे खोक्या भोसले सुद्धा जो आहे तो पोलिसांच्या ताब्यामध्ये होता. आता काही दिवसांपूर्वीच त्याला या प्रकरणामध्ये जामीनही मिळाला होता, परंतु या खोक्या भोसलेमुळे सुद्धा सुरेश धस जे आहे अडचणीत सापडले होते. आणि त्यानंतर आता Yash Dhaka याच्या हत्या प्रकरणामध्ये शिवसेना शिंदे गटाचा तो युवा अध्यक्ष असल्याचं बोललं जाते आरोपी. आता या प्रकरणाची चौकशी अजूनही सुरूच आहे. या हत्या प्रकरणाचं नेमकं कारण अजूनही समजलेलं नाहीये. प्राथमिक माहिती अशीच आहे की मित्राच्या वाढदिवसाच्या पार्टीमध्ये थोडासा वाद झाला होता आणि या वादातून ही हत्या जी आहे ती करण्यात आली होती. परंतु ज्या पद्धतीनं या तरुणाची हत्या करण्यात आली, किती क्रूरपणे आणि दिवसाढवळ्या सगळ्यांच्या समोर ही हत्या करण्यात आली, त्याच्यामुळे पुन्हा एकदा बीडच्या पोलीस प्रशासनाच्या कारभारावरती जे आहे ते प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहे. बीडच्या पोलीस अधीक्षकपदी नवनीत कवत यांची जी आहे ते नियुक्ती केली गेली असती तरी सुद्धा त्यांनी नियुक्तीच्या वेळेस म्हटलं होतं की बीडमधली गुन्हेगारी कमी करण्यावरती माझा भर असेल, परंतु या वाढत्या घटना, समोर येणारे व्हिडिओ जे अक्षरशः हादरवून टाकणारे असतात, या व्हिडिओ नंतर सुद्धा पुन्हा एकदा बीडच्या पोलीस प्रशासनाच्या कारभारावरती प्रश्नचिन्ह जे आहे ते उपस्थित होत आहे. आणि आता Yash Dhaka या हत्या प्रकरणामध्ये पुन्हा एकदा राजकीय कनेक्शनची चर्चा जी आहे ती समोर येते. या प्रकरणामध्ये सुद्धा सुरेश धस असतील किंवा इतर नेत्यांनी पुढे येऊन या प्रकरणी जे आहे ते आवाज उठवला पाहिजे अशी मागणी होते. यातच सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया ज्यांनी संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये जो आहे तो तपासामध्ये महत्वाची भूमिका म्हणता येईल किंवा त्या या प्रकरणी आवाज उठवला होता. आता सुद्धा या Yash Dhaka प्रकरणामध्ये सुद्धा अंजली दमानिया यांनी एक ट्विट केलं होतं. या ट्विटमध्ये त्यांनी माहिती दिली की मी या प्रकरणामध्ये त्यांच्या कुटुंबियाशी म्हणजे यश ढाकाच्या कुटुंबियाशी चर्चा केली होती आणि त्यांचं सुद्धा असं म्हणणं आहे की या प्रकरणामध्ये शिवसेना शिंदे गटाचे बीड युवक अध्यक्ष जो आहे तो त्यानेच ही हत्या घडवून आणल्याचं जे आहेत आरोप ते यश ढाकाच्या नातेवाईक म्हणजे यश ढाकाच्या नातेवाईकांनी घरच्यांनी केल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे अंजली दमानिया सुद्धा या प्रकरणामध्ये येणार आणि या प्रकरणाचा तपास उचलून धरणार असं बोललं जात आहे. त्यामुळे या हत्या प्रकरणामुळे मध्ये आणखीन कोणतं राजकीय कनेक्शन समोर येतंय का हे सुद्धा पाहावं लागणार आहे. त्यामुळे हे प्रकरण पुन्हा एकदा तापू शकतं असं बोललं जातंय. आता बीडमधल्या या हत्या प्रकरणासोबतच आपण येऊयात पुण्यामध्ये. पुण्यामध्ये आयुष कोमकर हत्या प्रकरण प्रचंड गाजलं होतं. वनराज आंदेकरच्या हत्येचा बदला म्हणून या आयुष कोमकरची जी आहे ती हत्या करून आणली होती. म्हणजेच मामाच्या हत्येचा बदला म्हणून भाच्याला संपवलं गेलं होतं. या हत्या प्रकरणी 13 ते 14 आरोपींना सध्या जे आहे ते पोलिसांच्या ताब्यामध्ये आहेत. या प्रकरणी मास्टर माइंड म्हणून सूर्यकांत उर्फ बंडू आंदेकर जे आहे ते पोलिसांच्या अटकेमध्ये आहे. त्यांच्यावरती मकोका अंतर्गत कारवाई जी आहे ते करण्यात आल्याचं पाहायला मिळते. आता महत्वाची अपडेट या प्रकरणामध्ये अशी की आंदेकर टोळीचा कारनामा जो आहे तो पोलिसांनी समोर आलाय. जवळपास 18 कोटींची मालमत्ता या आंदेकर टोळीकडे निष्पन्न झाल्याची माहिती जी आहे ती आता समोर येते. मकोका अंतर्गत या सर्व आरोपींवरती कारवाई करण्यात आली होती. आंदेकर टोळी नानापेठेमध्ये सक्रिय आहे. नानापेठेमध्ये दहशत निर्माण केल्याचं, नानापेठेसोबतच मुख्य शहरामध्ये त्यांची दहशत जी आहे ती अनेक वर्षांपासून सुरू होती आणि याच दहशतीतून खंडणी असेल, हाफ मर्डर, मर्डर यासारखे गंभीर स्वरूपाचे गुन्हे जे आहेत ते आंदेकर टोळीवरती असल्याचं पाहायला मिळते. या आंदेकर टोळीच्या आता जे आहे ते पोलिसांनी मोठी कारवाई काही दिवसांपासून केल्याचं पाहायला मिळते. म्हणजे त्यांचे अनधिकृत बॅनर असतील किंवा अनधिकृत कमानी असतील त्या पाडण्याचं काम जे आहे ते पोलीस प्रशासन आणि पुणे महानगरपालिका जे आहे ते करताना पाहायला मिळते. अनेक अनधिकृत होर्डिंग्स जे आहे किंवा बॅनर जे आहे ते आंदेकर टोळीकडून दहशत निर्माण करण्यासाठी लावले जात होते आणि याच जे आहे याच्यावरती कारवाई करत पोलिसांनी कारवाई सुरू केल्याचं पाहायला मिळते. याच कारवाईमध्ये जे आहे ते आता मकोका अंतर्गत जेव्हा कारवाई करण्यात आली त्यावेळी पोलिसांनी आंदेकर कुटुंबीय असतील किंवा या टोळीतील इतर सदस्य जे आहे किंवा आरोपी आहे त्यांच्या घरावरती जे आहे ते छापा टाकला होता. या छाप्यादरम्यान जे आहे अनेक मालमत्ता आहे, करोडोंची मालमत्ता निष्पन्न झाल्याचं पाहायला मिळते. जवळपास सुरुवातीला त्यांच्या घरावरती छापा टाकला त्यावेळेस 95 लाखांचा मुद्देमाल जो आहे तो जप्त करण्यात आला होता आणि आता जेव्हा संपूर्ण आरोपींच्या घरांवरती कारवाई केली गेली त्यावेळेस 18 कोटींची मालमत्ता जी आहे ती निष्पन्न झाली आहे. आंदेकर कुटुंबाच्या नावावरती कोथरूड असेल, नानापेठ असेल, लोहिया नगर, हडपसर, मुळशी या ठिकाणी फ्लॅट्स होते, दुकानं होती, 3 मजली घर अक्षरशः या आरोपींची होती आणि यावरतीच आता पोलिसांनी जे आहे तो कारवाईचा बडगा उचलल्याचं पाहायला मिळते. पोलीस तपासादरम्यान आतापर्यंत 16 विकसन कारनाम्यावरती उलगडा जो आहे तो झाल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे आता ह्या आता प्रकरणामध्ये मोठी कारवाई जी आहे ते पोलीस प्रशासन करताना पाहायला मिळते. आता या आयुष कोमकरच्या हत्या प्रकरणी जे काही अपडेट्स जे आहेत ते आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतोच आहोत. परंतु आता आपण जर पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये सध्या पूर परिस्थिती जी आहे ती मोठ्या प्रमाणावरती अनेक भागामध्ये या पुराचा फटका बसल्याचा पाहायला मिळतंय. सरकारकडून आश्वासन देण्यात येते, सरकारकडून शेतकऱ्यांना मदतीचं आश्वासन देण्यात येते. यासोबतच जे ते आहे अन्न पुरवठा जो आहे तो मोठ्या प्रमाणावरती केल्याचं पाहायला मिळते. अशा पद्धतीनं अनेक घडामोडी जे आहेत ते महाराष्ट्रात घडताना पाहायला मिळत आहेत, जे आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवूच. तूर्तास इतकंच.